आदरणीय पंकज गोरे सर यांना मी विनंती करतो की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे.
हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदू मनाचे मानबिंदू हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना विनम्र अभिवादन. शिवसेना पक्षप्रमुख तथा महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख सन्मान्य उद्धवसाहेब ठाकरे, शिवसेना नेते युवा सेना प्रमुख सन्मान्य आदित्यसाहेब ठाकरे आणि मिल परिसर भागात जनसामान्यांचे प्रश्न रोखठोक पद्धतीने मांडत आलेले कैलासवासी मनोहरभाऊ पाटील, मिल परिसर चितोड नाका येथे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार अनिल अण्णा गोटे यांच्या प्रचारार्थ मोठ्या संख्येने जमलेले सर्व बंधू भगिनींनो, शिवसेना पक्षप्रमुख सन्मान्य उद्धवसाहेब ठाकरे यांनी महालक्ष्मी योजना जाहीर केलेली आहे. प्रत्येक महिला भगिनींना महिन्याला तीन हजार रुपये देण्याचं काम त्या योजनेच्या माध्यमातून होणार आहे. पंचवीस लाखापर्यंतचं विमा संरक्षण कवच देण्याचा वचननामा हा उद्धव साहेबांनी जाहीर केलेला आहे. पंचसूत्रीच्या माध्यमातून अनेक योजना या जाहीर केलेल्या असून आपण सर्वांनी नक्कीच तो वचननामा बघावा. गेल्या पाच वर्षापासून धुळे शहर अंधकारमय झालेलं आहे. सर्वत्र भ्रष्टाचाराचा अंधार हा धुळे शहरात पसरलेला आहे आणि त्या मागची गेली पंधरा वर्ष म्हणजे दहा वर्ष तर या भ्रष्टाचारांसोबत लढण्यासाठी अण्णांनी शिट्टी वाजवली आणि शिट्टी वाजवून या भ्रष्टाचारांना थांबवण्याचं काम केलं. कालांतराने त्यांनी विचार केला की आता या भ्रष्टाचारांना जर जेलमध्ये टाकायचं असेल तर सत्तेत गेल्याशिवाय पर्याय नाही. मग त्यांनी हमारी भूल कमल का फूल हातात घेतलं आणि सत्तेचा मध्ये सहभागी होऊन आमदार झाले. आणि नंतर कालांतराने घडलं काय, तर ज्या भ्रष्टाचारांना जेलमध्ये टाकायचं होतं त्यापैकी सर्वच्या सर्व भाजपमध्ये सहभागी झाले आणि तिथे अण्णांना ते न पटल्याने त्यांनी राजीनामा देऊन तिथून बाहेर पडले. आणि आज त्यांनी धुळेकर जो अंधारात आहे, जो धुळे शहर पूर्ण अंधारात गेलेला आहे, तो अंधार मिटवण्यासाठी, या भ्रष्टाचारांना जेलमध्ये टाकण्यासाठी खास करून त्यांनी मशाल हातात घेतलेली आहे. आणि त्या मशालीच्या माध्यमातून धुळे शहराला ते प्रकाशाकडे नेण्याचं काम करणार आहे.
आपण बघतोय गेल्या पाच वर्षात महानगरपालिका अत्यंत म्हणजे एफ डी सुद्धा या लोकांनी ठेवला नाही, अशा पद्धतीने महानगरपालिका लुटून या लोकांनी खाल्लेली आहे. आणि त्यामध्ये आपण जर बघितलं तर भाजपचा अधिकृत म्हणण्यापेक्षा आपण भाजपचा एकनिष्ठ बावन्न नगरसेवकांपैकी जर बोटावर दोन तीन जण सोडले आपण, हे सांगण्याचं कारण असं आहे, ते म्हणतात की शिवसेनेने आयात उमेदवार केला, शिवसेनेने आयात उमेदवार केला असं ते म्हणतायत. मी तुम्हाला इथे सर्वांना विचारतो आणि सांगू इच्छितो खास करून, भाजपने गेल्या पाच वर्षात चार महापौर दिले. किती महापौर दिले? चार. त्या चार पैकी तीन महापौर आयात पक्षातले. त्यांनी पाच सभापती दिले, पाच सभापती दिले. त्या पाच पैकी तीन सभापती इतर पक्षातले. त्यांचे नगरसेवक निवडून आले एक्कावन्न. त्या एक्कावन्न नगरसेवकांपैकी चाळीस नगरसेवक इतर पक्षातले. आणि हे एकनिष्ठतेचे धडे शिकवणार का? जो भाजप पक्ष, सन्मान्य उद्धव साहेबांनी एक चांगलं नाव त्यांना दिलंय, भाजप म्हणजे भामटा जपणारा पक्ष. भामटे माणसं जमा करून पक्ष थोड्या कालावधीसाठी वाढवता येतो, पण तो कालांतराने टिकू शकत नाही. आज शिवसेना फोडली, शिवसेना फोडल्यानंतर बी शिवसेना आहे त्याच जोशात, त्याच जल्लोषात उभी आहे. का? कारण शिवसैनिक तिथंच आहे. मिल परिसरला सांगायला नको, कारण मिल परिसरमध्ये शिवसैनिक हा मोठ्या प्रमाणात आहे. आणि जुना शिवसैनिक जर एकदा जागा झाला तर मग अशा भामट्या लोकांना पळवल्याशिवाय तो शांत बसत नाही. याचं कारण आबा, आम्ही दोन तीन पंचवार्षिक पासून विधानसभेचं मतदान बघतोय. मिल परिसरमध्ये चांगल्या पद्धतीने शिवसेनेला मतदान होत आलं आहे आणि आता इथून पुढे त्यात मोठ्या प्रमाणात वाढ देखील होणार आहे. गद्दारी करून जर पक्ष वाढवता आला असता तर आज सर्वत्र गद्दारांचा इतिहास जो जुना आहे तो चांगल्या माध्यमातून घेतला गेला असता, पण गद्दार शेवटी गद्दार असतो. मग आपल्याला त्या गद्दारांना गाडण्यासाठी महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आणि अण्णा गोटे यांना आपल्याला विधानसभेत पाठवावं लागणार आहे. आज धुळे शहर पोलीस स्टेशनच्या माध्यमातून मोठा परिसर हा धुळे शहर पोलीस स्टेशनच्या अंडर येत असतो. गेल्या सहा महिन्यापूर्वी आम्ही एक मागणी केली आहे खास मिल परिसरासाठी, कारण चितोड नाका इकडच्या कॉलनी परिसर या सर्व भागात एखादी जर घटना घडली तर पोलिसांना तिथून येण्यासाठी इथं कमीत कमी अर्धा पाऊण तास तरी लागतो. आणि गुन्हेगारी आपण जर बघितली ती संपवण्यासाठी आपल्या भागात पोलीस स्टेशन असणं गरजेचं आहे. सामान्य जनतेला सुरक्षा मिळणं खूप महत्त्वाचा विषय असल्या कारणाने चितोड नाक्यावरच एक स्वतंत्र पोलीस स्टेशनची आम्ही मागणी केलेली आहे. बांधवांनो, ती पोलीस स्टेशनची मागणी आज आम्ही केली आहे, उद्या ती प्रत्यक्षात आपल्याला इथे निर्माण करायची आहे. त्यासाठी देखील आपल्याला आमदार म्हणून अनिल अण्णा गोटे यांना पाठवायचं आहे. आमच्या देखील संकल्पना आहेत. एज्युकेशन हबच्या माध्यमातून आम्ही प्रमुख पाच शाळा महानगरपालिकेकडे मागितल्या होत्या, ज्या शाळांना आम्हाला फ्री शिक्षण मराठी आणि इंग्लिश मीडियम दोन्ही आम्हाला तिथे सुरू करायचं होतं. त्यामध्ये पहिली शाळा होती ही आपल्या स्टेजच्या बाजूला असलेली. पाचही विभागात पाच शाळा आम्ही प्रस्ताव दिलेला आहे महानगरपालिकेकडे, त्यामध्ये सर्वात वर नाव या शाळेचं होतं. का? कारण शिक्षण केलं तर ते भविष्यासाठी फायदेशीर ठरते. पढोगे लिखोगे तो आगे बढ़ोगे. प्रत्येक मुलाला शिक्षण भेटलं पाहिजे, मुलीला शिक्षण भेटलं पाहिजे. त्यासाठी सन्मान्य उद्धव साहेबांनी देखील मुलींसोबत मुलांना देखील फ्री शिक्षण देण्याची घोषणा केलेली आहे. आणि वचननामा जो देतो आपण तो फक्त कागदापुरता राहत नाही, तर तो प्रत्यक्षात कृती करण्यासाठी असतो, हे सन्मान्य उद्धव साहेब ठाकरे यांनी दाखवून दिलेलं आहे. धुळ्याच्या हितासाठी दोन प्रकल्प जे महत्वाचे आहेत ते देखील आपण पूर्ण करणार आहोत. अनेक संकल्पना आहे, अनिल अण्णा गोटेंकडे अनुभव चांगला आहे, त्या अनुभवाचा वापर करून धुळ्याचं भविष्य बदलवण्यासाठी, धुळ्याच्या खास करून धुळ्याच्या एकतेसाठी आपल्याला यंदा मतदान खूप विचारपूर्वक करणे गरजेचं आहे. आणि महत्वाचा विषय म्हणजे एखादी घटना घडवायची असेल, एखादी दंगल घडवायची असेल तर या भामट्या पक्षाला आपल्या घरातली मुलं तिथे पुढं लागतील, पण त्यांच्या घरातली मुलं ते त्यांच्या कपाटात पलंगामध्ये लपवून ठेवतील. मला तुम्ही दाखवून द्या, एखादी घटना जर मोठी घडली त्यामध्ये कोणत्या या भामट्या पक्षाच्या लोकांच्या पोरं तिथे असतात का? नसतात. म्हणून तुम्ही देखील सर्वांनी आपल्या मुलांना या पुढच्या दोन दिवस आपण सर्वांनी सांभाळा.
कारण एक घटना एक घटना जर चुकीची घडली तर आपल्याकडे उद्योगधंदे यायला खूप विचार करतात. मिल परिसरच्या बांधवांना सांगायला मला आवश्यकता नाही, कारण येथील सर्व बांधव हाताच्या मजुरीवर स्वतःच्या हातावर काम करून पोट भर भरणारा इथला नागरिक आहे. त्यांना मेहनतीचं महत्व आहे, त्यांना एम I D सीचं महत्व सर्वांना माहिती आहे की एम I D C असली तर किती लोकांचं आपलं घरदार चालू शकतं. पण दंगल केल्याने कोणाचं घरदार घर चालणार आहे का? सांगा, चालणार आहे का दंगल केल्याने कोणाचं घर? शिवसेनेचं हिंदुत्व काय आहे? हृदयात राम आणि हाताला काम देणार आहे. भाजपचं हिंदुत्व काय आहे? पेटवा घर, पेटवा, यांच्या मुलांना जेलमध्ये पाठवा आणि यांच्या आयुष्याचं उद्ध्वस्त करा. आपल्याला ते मान्य आहे का? मान्य आहे का आपल्या सर्वांना? ते कोणीच मान्य करणार नाही, कारण ज्याच्या घरात जळतं त्यालाच ते कळतं. यांच्या घरात आजपर्यंत जळलं नाहीये, कारण हे जळू देत नाही, ते दुसऱ्याच्या घरात पाठवतात. म्हणून आपल्या सर्वांना हुशार राहून आपल्या सर्वांना हुशार राहून येत्या वीस तारखेला मशाल मी सोबतच घेऊन फिरतो, कारण ती प्रकाश देण्याचं काम करते. आणि या जे भ्रष्टाचारी आहेत यांना जेलमध्ये पाठवण्यासाठी, यांच्या बुडाखाली आग लावण्यासाठी ही खास करून ही मशाल आहे जी ती काम करणार आहे. मिल परिसरच्या भवितव्यासाठी, धुळ्याच्या भवितव्यासाठी आपणा सर्वांना एक राहून आणि धुळ्याच्या एकतेसाठी आपणा सर्वांना मशालला निवडून आणायचं आहे. आपण सर्वांनी एक गोष्ट लक्षात ठेवा, शिवसेनेचं आणि मिल परिसराचं नातं हे खूप जुनं आहे. आजही मोठ्या प्रमाणात येथील बांधव आमच्याकडे भगवा चौकात देखील काही ना काही कामानिमित्त येत असतात आणि ते जुन्या आठवणी आम्हाला आवर्जून सांगत असतात आणि आम्ही त्यांच्या त्या आठवणी ऐकूनच भारावून देखील जातो की त्या काळात शिवसेनेचा झेंडा तुम्ही लोकांनी इथे धरून ठेवला होता. इतके संकट आले तरी त्या काळात देखील तुम्ही घाबरला नाहीत. आता जी संकट आहे त्या पुढे काहीच नाहीये. त्यासाठी तुम्हा सर्वांना देखील मी एक विनंती करतो की आपले जे जुने नवे जे जे शिवसैनिक असतील, आपण सर्वांनी आम्ही धुळेकर आम्ही उमेदवार ही संकल्पना डोक्यात ठेवून आपण सर्वांनी प्रत्येक शिवसैनिकाच्या घरी जायचं आहे. एका शिवसैनिकाने मिनिमम पंधरा ते वीस लोक मतदानाच्या दिवशी मतदान केंद्रापर्यंत घेऊन जायचे आहे आणि मशालीचं दोन नंबरचं जे बटन आहे ते दाबण्याची विनंती करायची आहे. चला आपण एक घोषणा देऊया आणि मी इथे थांबतो, कारण पुढे पण सभा आहे. आम्ही धुळेकर आहोत खुशाल, कारण चिन्ह आहे मशाल. आपणा सर्वांना मी आता बोलणार, आम्ही धुळेकर आहोत खुशाल, जोरात आवाज आला पाहिजे. तरुण मंडळी तर उभी आहेत, कोणाला घाबरून आहेत का? घाबरायचं नाही. वंदनीय बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलेलं आहे, तुमच्याजवळ जर आत्मबल असेल, सेल्फ कॉन्फिडन्स, तर जगाच्या पाठीवर तुम्ही कुठेही जा, तुम्हाला मरण नाहीये. तुम्ही घाबरायचं नाही. कोणताही आरामखोर असेल त्यालाही बघता येईल, कारण शिवसैनिक आहे. आम्ही धुळेकर आहोत खुशाल, तरी पण कमी पडतोय. आणखी एकदा, आम्ही धुळेकर आहोत खुशाल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हो, जय महाराष्ट्र. जुना कार्यकर्ता.